लखपती दिदीचा कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा आहे आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी लखपती दिदी करून त्यांच्या माध्यमातून मोठं परिवर्तन घडवायचं आहे. बंधू भगिनींनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर मोठं संकट आलं, आम्ही मागे राहिलो नाही. आमच्या पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात मोठं काम त्या ठिकाणी केलं, शेतकऱ्यांना अभूतपूर्व अशा प्रकारची मदत केली. ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे राहणारे आम्ही लोक आहोत आणि म्हणूनच तुमचा आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी असला पाहिजे. मी शेवटी जाता जाता तुम्हाला एवढीच विनंती करतो, दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.